तुम्हा सर्व महिलांना हळदी कुंकवाच्या खूप खूप शुभेच्छा.
पुढील जो उखाणा घेतील ममता दिदी प्रीतम दादांसाठी. क्या बात है.
दिलीप पाटलांची लेक मी, उपासिका स्वामी समर्थांची. दिलीप पाटलांची लेक मी, उपासिका स्वामी समर्थांची. प्रीतमरावांचं नाव घेते, सून मी जयम म्हात्रेंची.
शेतकरी कामगार पक्ष करंजाडे आयोजित हळदी कुंकू समारंभ दिनांक 15 फेब्रुवारी सायंकाळी 5 रोजी महाराष्ट्रीय ब्रँडेड पैठणी व महिलांसाठी मनोरंजनाचा रंगारंग कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या JM charitable संस्थेच्या सौ ममताताई प्रीतम म्हात्रे आवर्जून उपस्थित राहिल्या. हळदी कुंकू कार्यक्रमाची सुरुवात मान्यवर महिलांच्या हस्ते करण्यात आली. तसेच गणेश पूजन, छत्रपती शिवाजी महाराज, माता सावित्रीबाई फुले यांच्या फोटोंचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी असंख्य महिलांनी उपस्थित राहून आनंद घेतला. महिलांनी अनेक खेळात भाग घेत बक्षिसांसह पैठणीच्या मानकरी ठरल्या. या कार्यक्रमासाठी शेकापच्या ज्येष्ठ महिला आघाडी माधवी गोसावी, नगरसेविका सौ प्रीती जॉर्ज, माजी नगरसेविका सौ सारिका भगत, माजी नगरसेविका डॉक्टर सौ सुरेखा मोहकर यांच्यासह अनेक सामाजिक महिला मान्यवर आवर्जून उपस्थित होत्या. उपस्थित मान्यवर महिलांचे स्वागत तसेच मार्गदर्शक माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन शेतकरी कामगार पक्षांच्या महिलांकडून कार्याध्यक्ष नीलम भगत, नवनिर्वाचित अध्यक्ष हेमा कोतमारे, उपाध्यक्ष रेश्मा पाडेकर, श्रुती दिवेकर, क्रांती जाधव, मनीषा सुरवसे, सुनीता शिंगाडे, गुरव, नसीम शेख यांनी केले. या हळदी कुंकवाला समस्त करंजाडेतील महिला वर्ग आवर्जून उपस्थित होत्या. तसेच लकी ड्रॉ पैठणीच्या मानकरी सौ भगत ह्या ठरल्या. समस्त आलेल्या पाहुण्यांचे व महिला वर्गांचे शेतकरी कामगार पक्षांच्या महिलाच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले.
खरंच सांगायचं तर आज आमचा हा प्रोग्राम पाहून मी भारावून गेले. एवढा मोठा प्रोग्राम आमचा होईल असं विचार केला होता आम्ही की कसं काय होईल, पण हा प्रोग्राम एवढा मोठा झाला की आम्हाला तो आटोक्यात पण आणता आला नाही. अशा महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आणि माझ्या या सर्व सख्या ज्या टीम लीडर आहेत त्यांचं पण खरंच कौतुक करण्यासारखं आहे, कारण त्यांनी अहोरात्र प्रत्येक वेळेला मला फोन करून हेमा मॅडमला किंवा मला फोन करून विचारायच्या की आम्ही काय करू मॅडम, कसं करू, मॅनेज कसं होईल, काय होईल, ह्या संदर्भात सगळे विचार करून आणि त्याचबरोबर आमचे सरपंच रामेश्वर आंग्रेजी ह्यांची साथ तर आम्हाला वेळोवेळी असतेच आणि ह्यातूनच आमच्या आजपर्यंतचे आणि त्यांची टीम आता जी कार्यरत आहे त्या टीमने पण बरेच सहकार्य केलं, म्हणून हा प्रोग्राम आम्हाला सक्सेस करता आला. आणि असं वाटतंय की हे एवढं आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी की खूपच आनंदाचा क्षण आहे आणि त्याचं मी काय वर्णन करू. खरंच या सगळ्या महिलांना धन्यवाद देते शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने. एक मिनिट.
शेतकरी कामगार पक्ष आणि त्यांची संपूर्ण टीम ही कायमच करंजडेच्या महिलांसाठी वेळोवेळी कार्यक्रम घेत आलेली आहे. त्यामध्ये महिला दिनाचा कार्यक्रम असो, आरोग्य शिबिर असो, हळदी कुंकूचा कार्यक्रम असो, मिसेस करंजाडे, मिस करंजाडे सारखे भव्य दिव्य त्यांनी कार्यक्रम इथे आयोजित केलेले आहे. तर आजच्या ह्या कार्यक्रमाविषयी विशेष सांगायचं म्हणजे माझ्या करंजडेच्या सर्व महिलांनी आज जो जल्लोष आणि जो उत्साह इथे दाखवला आहे, खरंच त्यांचं कौतुक आहे. आणि सर्वात जास्त कौतुक पैठणी विनरचं आहे, ज्या शेवटपर्यंत इथे थांबल्या आणि त्यांनी त्या पैठणी जिंकल्या. आम्ही इथे टोटल 10 पैठण्या ठेवलेल्या होत्या. 10 पैठण्यांचा आम्ही इथे आज वाटप केलेलं आहे. त्या लकी विनर ज्या ठरल्या आहे त्यांचा पण आनंद द्विगुणित झाला आहे. आणि भरीसभर सांगायचं म्हणजे सर्वांनी मस्त नाश्ता मनमुराद खाल्लेला आहे आणि खूप धमाल डान्स मस्ती केलेली आहे. तर अशा मी सर्व करंजडेच्या सर्व महिलांचे मी कौतुक आणि आभार मानते. त्याचप्रमाणे माझ्या मागे ही राहणारी माझी संपूर्ण टीम, त्याच्यामध्ये मनीषा सुरवसे खूप खूप विशेष आभार आहे. यांच्या पाठबळशिवाय हा कार्यक्रम सक्सेसफुल होऊ शकला नसता. तर त्यांचे अगदी मनातून त्यांचे खूप खूप आभार.
Bureau report Panvel, Panvel Varta news.